अस्सल सोलापुरी सुधा उपाहारगृहाच्या नवीन शाखेचा शुभारंभ मोदी रेल्वे लाईन परिसरात रविवारी बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता होणार आहे.
सोलापूरच्या खाद्यसंस्कृतीत मोलाची भर घातलेल्या सुधा उपाहारगृहाच्या नवीन शाखेचा मोदी रेल्वे लाईन परिसरात रविवार दिनांक बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता मातोश्री श्रीमती पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. उद्घाटनानंतर सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत मित्रपरिवारासाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती गंगाधर विश्वनाथ किणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरात नाश्ता करावा तर सुधा इडलीमध्येच अशी ख्याती संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यात मिळवलेल्या किणगी परिवाराचे प्रमुख शंकरराव चन्नवीरप्पा किणगी यांनी सन एकोणीसशे साठमध्ये कस्तुरबा मंडई परिसरात निर्मल भवनमध्ये चहा आणि शंकरपाळी मिळण्याचं कॅन्टीन सुरू केलं. तर व्यवसायाचा विस्तार आणि ग्राहकांना चांगला चवदार नाश्ता मिळावा म्हणून एकोणीसशे पासष्टमध्ये मंगळवार पेठेतील एका वाड्यात चार खुर्च्या टेबल मांडून सुधा इडली गृह सुरू केलं. पाहता पाहता सोलापूरकरांच्या सोबतच आजूबाजूच्या शहरातही सुधा इडली गृहाच्या इडली सांबार चटणी आणि मस्का ब्रेडची चव ग्राहकांच्या पसंतीला पडली. इडली वड्यासोबत मनसोक्त चटणी आणि सांबार मिळण्याचं सुधा इडली गृह हे सोलापुरातील एकमेव ठिकाण ठरलं. नंतर कस्तुरबा मंडई परिसरात कॅन्टीन सुरू केलेल्या परिसरातच नाश्ता आणि नमकीनसाठी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुधा रेस्टॉरंट सुरू करण्यात आलं. शंकरराव किणगी यांच्यानंतर हा व्यवसाय त्यांच्या मुलांनी पुढं सुरू ठेवला आणि विश्वनाथ शंकरराव किणगी यांनी सन दोन हजार एकमध्ये अब्दुलपूरकर मंगल कार्यालयाजवळ नव्यानं सुधा उपाहारगृहाची शाखा सुरू केली. यामधून नाश्ता आणि जेवणासाठी महाराष्ट्रीयन थाळीही ग्राहकांसाठी सुरू केली. शहर वाढलं, ग्राहकांची गैरसोय होऊ नये म्हणून जुळे सोलापूर परिसरात दोन हजार सतरामध्ये सुधा उपाहारगृहाची आणखी एक शाखा सुरू करण्यात आली. बदलत्या काळानुसार ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्याचं मनात आणून शंकरराव किणगी आणि सिद्धेश्वर शंकरराव किणगी यांनी मंगळवार पेठेतील जुन्या सुधा इडली गृहाचं सन दोन हजारमध्ये नूतनीकरण करून अद्ययावत आणि वातानुकूलित असं सुधा इडली गृह ग्राहकांच्या सेवेत आणलं. तसंच अब्दुलपूरकर मंगल कार्यालयाशेजारील सुधा उपाहारगृहात ग्राहकांना जागेची अडचण होऊ लागल्यानं किणगी परिवारानं ग्राहकांच्या सोयीसाठी सुधा उपाहारगृह हे सात रस्ता ते रेल्वे स्टेशन या रस्त्यावरील यतिराज हॉटेलच्या शेजारी नव्यानं तयार करण्यात आलेल्या अत्याधुनिक वातानुकूलित इमारतीमध्ये आणलं. या ठिकाणी प्रशस्त पार्किंगची सुविधा करण्यात आली. ग्राहकांसाठी आर ओ वॉटरची सुविधा देण्यात आली. तसंच सर्व खाद्यपदार्थ वॉटर सॉफ्टनरच्या पाण्यापासून तयार करण्यात येणार आहेत.
हे नवं आणि आधुनिक पद्धतीनं तयार करण्यात आलेलं सुधा उपाहारगृह ग्राहकांच्या सेवेत सोळा मेपासून रुजू होणार आहे. सकाळी सात ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत नाश्ता तसंच दुपारी बारा ते साडेतीन वाजेपर्यंत महाराष्ट्रीयन थाळीचा आस्वाद ग्राहकांना घेता येणार आहे, अशी माहिती गंगाधर किणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
स- सुधा उपाहारगृह सुधा परिवाराची अ, अजून एक शाखा अ, सात रस्ता मोदी यतिराज हॉटेलच्या शेजारी, अ, सात रस्त्यापासून आपण रेल्वे रेल्वे स्टेशनला जाताना ह्या मार्गावरती आपण हॉटेल यतिराजच्या शेजारी आपण परत नव्याने सोळा तारखेपासून ग्राहकांसाठी चालू करत आहोत. सकाळी सात ते दुपारी साडेतीन टायमिंग आहे आपलं. आणि अ, जे मेन म म- मुख्य शाखा जे आहे अ, आपलं मंगळवार पेठ आणि जुळे सोलापूर हे दोन्ही शाखा चालू राहतील. आणि तुम्ही सोलापूरकरांनी दिलेल्या प्रेमामुळं, आशीर्वादामुळं आम्ही हे जे काही आम्ही आमचं जे अ, अजून एक शाखा आहे ते शाखा आपण परत चालू करत आहोत. आणि असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्यावरती राहू दे आणि असंच मी सिद्धरामेश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अ, वेळ सकाळी सात ते साडेतीन असेल आणि महाराष्ट्रीयन थाळी बारा ते साडेतीन असेल. सोळा तारखेपासून तुमच्या सोलापूरकरांच्या सेवेत आम्ही परत एकदा अ, आहोत.
या पत्रकार परिषदेला बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, अशोक विश्वनाथ किणगी यांची उपस्थिती होती.